अशोकवनाची रवंदळी तो मारिला जंबुमाळी, राक्षस कुमाला करोनी होळी, उपटिली पौरी अभयाते.
उपस्थित सर्व भगवत भक्तांच्या चरणारविंदी साष्टांग प्रणिपात करून कथेचा प्रतिपाद्य विषय असा आहे, मंदोदरीला जे स्वप्न पडलं ते स्वप्न त्या ठिकाणी सांगण्याचं काम करते. आणि भविष्य हे कोणालाही कळत नसतं, भविष्य हे साधू लोकांनाच कळत असतं. मंदोदरी एक साधू प्रवृत्तीचीच व्यक्ती होती, पतिव्रता होती, तिच्यामुळे तिला भविष्याची जाण होती, भविष्य तिला कळत होतं. आणि तिने स्वप्नात मला अशा अशा पद्धतीच्या घटना घडल्यात असं सांगितलं. काय काय घडलंय, क्रोचाला मारलेलं आहे, अशोकवनाची रवंदळी केली, जे अशोकवनामध्ये देवादिकाला देखील संचार करता येत नव्हता एवढा कडेकोट बंदोबस्त असलेला, एवढंच नाही वारा देखील तिथं संचार करू शकत नव्हता, एवढं तिथं संरक्षण असताना त्या अशोकवनाची रवंदळी केली, याचा अर्थ त्या अशोकवनाची नाशधूस केलेली आहे असं देखील त्या ठिकाणी स्वप्नामध्ये घटना घडल्या असं त्या ठिकाणी सांगते.
सैन्यासी करोनी निपात, इंद्रजित गेला युद्धात, करिता राक्षसांचा घात, भये पडत मेघनाद.
मंदोदरी बोलते, रावणा माझ्या म्हणजे स्वप्नामध्ये असं देखील घडलेलं आहे, जो काही तुझा मुलगा आहे ना, कोण, इंद्रजित, की जो देवाला देखील बलहत करतो, 33 कोटी देवता देखील त्याच्या सामर्थ्यापुढे काही करू शकत नाही, एवढा बलवान असलेला, ज्याच्यामुळे तुझं नाव त्रिभुवनात नाव लौकिक झालं, कोणाच्या सामर्थ्यामुळे, तर त्या इंद्रजिताच्या सामर्थ्यामुळे, की ज्यानं इंद्राला जिंकलेलं आहे, एवढा बलवान असलेला तुझा इंद्रजित नावाचा मुलगा, त्याला देखील त्यानं त्या ठिकाणी म्हणजे काय जमनोदस्त केलेलं आहे, सगळं सैन्य त्या ठिकाणी मारलेलं आहे. अशा पद्धतीचा प्रसंग मी माझ्या स्वप्नामध्ये पाहिला असं देखील ती मंदोदरी कोणाला, राजा रावणाशी बोलते. आणि हा दोघांचा संवाद कोण ऐकत, हनुमानजी त्या ठिकाणी ऐकतात.
तो ब्रह्मयाने आणिला बांधोनी, रागे पुच्छाते पेटवणी, तुमच्या दाड्या मिशा जाळोनी, प्रथम रणकंदन हे केले.
ए रावणा, माझ्या स्वप्नामध्ये मी असं पाहिलं, पुढे पाहिलं, इंद्रजिताला ज्या वेळेस तो वानर ऐकत नाही, अनावर होतो, त्यावेळेस तुम्ही ब्रह्मदेवाच्या माध्यमातून त्याला घेऊन येता. ब्रह्मदेव ब्रह्मपाशाच्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या पुढे त्याला सादर करतात आणि मग तुम्ही त्याच्या सेपटाला चिंध्या गुंडाळून त्याच्या सेपटाला आग लावतात. आणि त्यावेळेस त्या महापुरुषानं असं रणगंदन केलं प्रथमतः की जगाच्या पाठीवर आजपर्यंत तुमच्या नादी कोणी लागलं नाही, पण तुमच्यासारख्या महाबलवंताला देखील दाढ्या मिश्या काढून टाकणं म्हणजे याच्या इतका अपमान दुसरा नाही ना. मारण्यापेक्षा हे वाईट नाही, म्हणजे मारलं एक पर्यंत बरं आहे, पण दाढ्या मिशा काढून तुमचा अपमान केला या जगामध्ये, एवढं महाभयंकर कृत्य त्या महापुरुषानं केलं, असं देखील ती मंदोदरी त्या ठिकाणी बोलते.
लंका जाळीत भडभडा, पुच्छे नगराला विला वेडा, रिघोनी दिमागा पुडा, चहुकडा कांत.
वेडा महाभयंकर अशा प्रकारचा महाकल्लोळ आकांत निर्माण केला त्या वीराने. काय केलं, सगळ्या लंकेला आग लागली आणि ती लंका भडभडा त्या ठिकाणी जळू लागली. आपला प्राण वाचवण्याकरता ज्यावेळेस लंकेतले लोक बाहेर पळू लागले त्यावेळेस त्या वीराने त्या लंकेला शेपटाचा वेढा घातला. कोणाला देखील तिथं बाहेर जायला वाव मिळत नाही. अशा प्रकारचा हाहाकार, एक प्रकारचं रणकंदन महामारी त्या ठिकाणी लंकेवरती त्याने निर्माण केली, असं देखील त्या ठिकाणी बोलते.
ऐसे दुष्ट स्वप्न देखोनी, वेघे उठले गजबजोनी, थोर धाक लागला मनी, निद्रा नयनी लागेना.
ए रावणा, अशा प्रकारचं विचित्र असणारं स्वप्न मी त्या ठिकाणी पाहिलं,
वाचक रामेश्वर महाराज कदम, सूचक महादेव बाप्पा खोटे.
त्याचा परिणाम असा झाला, माझ्या अंतःकरणामध्ये भीती निर्माण झालेली आहे, धाक निर्माण झालेला आहे. आणि एकदा का अंतःकरणामध्ये भीती आणि धाक निर्माण झाल्यावर समाधानही नसते, समाधान नसल्यावर झोप कशी येईल, झोप मला त्या ठिकाणी लागत नाही, असं देखील त्या ठिकाणी राजा रावणाला मंदोदरी बोलते.